नमस्कार, Shree cooking recipe मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शंकरपाळे. चला आता बघूया.
शंकरपाळी करण्यासाठी इथे आपल्याला मैदा घ्यायचा आहे. इथं 2 वाटी मैदा घेतलाय, तो ग्रॅममध्ये म्हणाल तर 250 ग्रॅम आहे. तो व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण मैदा घेतला त्या वाटीने पाव वाटी आपल्याला बारीक 0 साईजचा रवा घ्यायचा आहे. तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. हा रवा 50 ग्रॅम असेल. नंतर त्यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि मोहनसाठी इथे मी पाव वाटी तूप घेतले. ते असं कडकडीत गरम करून आपल्याला त्या रवा आणि मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व तूप व्यवस्थित पिठाला लागेल त्यासाठी आपल्याला पीठ व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तूप व्यवस्थित असं पिठाला मिक्स झालंय. बघा त्याचं घट्टसर असं पीठ हातात घेतलं तर एक मूठ तयार होते. तर इथं तूप व्यवस्थित पिठाला लागले. तर आपल्याला या शंकरपाळ्यासाठी एक साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक नाही करून घ्यायचा, फक्त साखर व्यवस्थित पाण्यात विरघळली जाईल तेवढंच आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर इथे ज्या वाटीने आपण रवा आणि मैदा घेतला त्या वाटीने 1 वाटी साखर घेतली आहे आणि पाऊण वाटी पाणी टाकून घेतले. साखर पूर्ण व्यवस्थित पाण्यात विरघळेपर्यंत आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. बघा इथे पाक व्यवस्थित कोमट करून घ्यायचा आहे. गरम गरम आपल्याला पाक टाकायचा नाही, नाही तर पीठ खूप कडक होतं. तर कोमट झाल्यानंतर त्या पिठामध्ये आपल्याला व्यवस्थित हे पाक मिक्स करून घ्यायचा आहे आणि घट्टसर असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. खूप पातळ असं पीठ नाही मळायचं. मग पातळ पीठ मळल्यानंतर शंकरपाळे खुसखुशीत होत नाहीत, कडक होतात. जर बिस्किटसारखे खुसखुशीत शंकरपाळी करण्यासाठी या ट्रिकनी तुम्ही शंकरपाळी तयार करून बघा. तर इथे चला आपण जेवढं पाक तयार करून घेतले तेवढं पाक मला इथं लागला आहे. तर घट्टसर असं आपण शंकरपाळ्याचं पीठ व्यवस्थित तयार करून घेऊ आणि हे पीठ आपल्याला ॲटलिस्ट 1 तासासाठी तरी भिजून द्यायचं आहे. तर इथे आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर बघा पीठ व्यवस्थित मळून झालंय, घट्टसर असं पीठ मळून घेतलंय. 1 तासासाठी हे पीठ भिजून घेतलंय व्यवस्थित. तर आता हे आपल्याला हे जे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आणि पोळी लाटून घ्यायची आहे. तर आपल्याला इथे ही शंकरपाळ्यासाठी पोळी पातळ नाही लाटायची, जाडच लाटायची आहे. तर चला आपण याची पोळी लाटून घेऊ.
तर हे पोळी लाटल्यानंतर याच्या साईडच्या कडे आपल्याला कापून शंकरपाळ्याचा आकार द्यायचा आहे. तर तुम्ही तुम्हाला हव्या तसं शंकरपाळ्याचा आकार द्या. इथं मी हे कट करून घेते. तर बघा, एवढ्या जाडीची मी शंकरपाळी तयार करून घेते. तर सर्व पिठाची मी आता इथं पोळी लाटून शंकरपाळी तयार करून घेते. राहिलेल्या इथं सर्व पिठाचे अशा प्रकारे मी पोळी लाटून शंकरपाळी तयार करून घेते. तर पोळी लाटल्यानंतर त्याचे आपल्या साईडच्या कडा कट करून शंकरपाळ्याचा आकार द्यायचा आहे. तर बघा, इथे मी सर्व शंकरपाळी तयार करून घेते. जर तुमच्याकडून पीठ जर पातळ झालं असेल तर त्यामध्ये मैदा किंवा रवा मिक्स करून व्यवस्थित पीठ मळून अर्धा एक तासासाठी तुम्ही ती भिजवायला ठेवू शकतात, म्हणजे शंकरपाळी खुसखुशीत होतील. बघा, इथं सर्व शंकरपाळे मी तयार करून घेतले. तेलसुद्धा असं कडकडीत गरम केले. पहिल्यांदा तेल गरम झाल्यानंतर ते एक शंकरपाळी टाकून चेक करून बघा. तर इथे मी आता तेल गरम करून मीडियम गॅसवर हे सगळे व्यवस्थित शंकरपाळी तळून घ्यायचे. हाय फ्लेमवर जर तुम्ही शंकरपाळी तळले तर त्याचा वरतून लाल कलर येतो किंवा वरतून तळले जातात, पण आतून ती शंकरपाळी कच्ची राहते आणि शंकरपाळी खुसखुशीत होत नाहीत. तर आपल्याला मीडियम गॅसवर हे सर्व शंकरपाळी तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही जर शंकरपाळी तयार केले तर मस्त बिस्किटासारखे खुसखुशीत असे शंकरपाळी तयार होतात. बघा किती मस्त दिसतात. एक तोडून दाखवते, बघा किती मस्त तयार झाले. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.